नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मंडळी, मनोज जरांगे पाटील यांचा दुसरा दसरा मेळावा लवकरच होत आहे आणि या दसरा मेळाव्याची जय्यत तयारी देखील चालू आहे. हा दसरा मेळावा बीडच्या नारायणगडावरती होणार आहे. मित्रांनो, मिळालेल्या माहितीनुसार हा दसरा मेळावा म्हणजे पार्किंगसह 350 एकरवरती मोठा होणार आहे. आणि मित्रांनो, या दसरा मेळाव्यात आदरणीय मनोज जरांगे पाटील हे भव्य दिव्य असं शक्ती प्रदर्शन देखील करणार आहेत. आणि आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे मनोज जरांगे पाटील आता काय बोलणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं आता लक्ष लागलेलं आहे. गडाचे जे महंत आहेत श्री शिवाजी महाराज यांच्या हस्ते नारळ देखील वाढवण्यात आलेले आहेत. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या गडावरती दसरा मेळाव्याला किती लोक उपस्थित राहतील याकडे सुद्धा अख्ख्या महाराष्ट्राचं आता लक्ष लागले आहेत. कारण मागच्या वर्षी लाखोंच्या संख्येनं जनसमुदाय मराठा बांधव तिथे उपस्थित होता. त्यामुळे या वर्षी सुद्धा किती लोक उपस्थित राहतील हे बघणं स्वाभाविक आहे. त्यातच या वर्षी हैदराबाद गॅझेट लागू झालेले आहेत, कुणबी नोंदी पण निघत आहेत, मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन देखील यशस्वी झालेलं आहे. त्यामुळे आता मनोज जरांगे पाटील हे अजून काय बोलणार किंवा दिल्ली अधिवेशन निमित्त काही बोलणार किंवा अजून काही वेगळा मुद्दा उपस्थित मांडणार हे बघणं सुद्धा आता स्वाभाविक आणि उत्सुकतेचं ठरणार आहे. महाराष्ट्राचा जर विचार केला मित्रांनो, तर आपल्या महाराष्ट्रामध्ये 3 दसरे मेळावे होत असतात. पहिला आपला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा जो नागपूरमध्ये होतो, दुसरा दसरा मेळावा हा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा जो शिवाजी पार्क येथे होतो, तर तिसरा दसरा मेळावा हा धनंजय मुंडे, पंकजा मुंडे यांचा भगवान गडावरती होतो. त्यात मागच्या वर्षीपासून आता मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा सांगितलेले की आता इथून पुढे प्रत्येक दसऱ्याच्या दिवशी आपला मेळावा होणार, म्हणजे आता 4 दसरे मेळावे आपल्या महाराष्ट्रात आता होणार आहेत. तर या चारही दसरा मेळाव्यांचे अपडेट्स तुम्हाला मिळतील, कोण काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष लागेल. तर बघूया आता आदरणीय मनोज जरांगे पाटील काय बोलतात, त्यासोबतच बाकीचे पण दसरा मेळाव्यामधील लोक काय बोलतात याकडे सुद्धा लक्ष सगळ्यांचं असेल. तर धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर सुद्धा करा आणि सबस्क्राईब सुद्धा नक्की करून जा.